जायकवाडी धरणाची सकाळची 16 जुलैची ताजी बातमी समोर येत आहे. ह्या 16 जुलैच्या ताज्या बातमीनुसार जायकवाडी धरण हे एकूण किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर जायकवाडी धरणामधील पाणी पातळी फुटामध्ये किती वाढ झालेली आहे व जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी जी पाण्याची आवक आहे ती किती चालू आहे, ह्याविषयीच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. जायकवाडी धरणाची सकाळची जवळपास 8 वाजण्याची 16 जुलैची ताजी बातमी समोर आलेली आहे. या ताज्या बातमीनुसार जायकवाडी जे धरण आहे ते जवळपास 76.93% इतकं भरलेलं आहे. तर जायकवाडी धरणाची पाणी पातळी ही जर फुटात जर पाहिली तर 1522 इतकी आहे. त्यापैकी जायकवाडी जे धरण आहे ते फुटामध्ये 1517.40 इतकं भरलेलं आहे. तर जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून जी येणारी पाण्याची आवक आहे, गत आठवड्यामध्ये या धरणामध्ये नगर नाशिक या ठिकाणाहून येणारी पाण्याची आवक जी होती ती जवळपास 50,000 क्युसेसपेक्षा जास्त वेगाने असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालं होतं. त्यामुळे गेल्या 11 दिवसामध्ये जायकवाडीचं धरण हे 31% भरल्याचं आपल्याहून पाहिलेलं आहे. मात्र गेल्या 3-4 दिवसापासून नगर नाशिक ह्या ठिकाणी पडत असलेला जोरदार पाऊस हा कुठंतरी कमी झाल्यामुळे या ठिकाणाहून येणारी पाण्याची आवक देखील अत्यंत कमी झाली असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. काल जायकवाडी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक 6 ते 7 हजारापर्यंत होती, मात्र आज जी आवक आहे ती पाण्याची फक्त 5,000 क्युसेस इतक्या वेगानेच जायकवाडीच्या धरणामध्ये नगर नाशिक या ठिकाणाहून येणारी पाण्याची आवक सुरू असल्यामुळे जायकवाडीचं धरण जे आहे ते आता भरताना कुठेतरी विलंब होत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण गेल्या 24 तासामध्ये जायकवाडीचं धरण हे 0.43% इतकंच भरलं असल्याचं पाहण्यास मिळालेलं आहे. कारण साधारणतः काल जायकवाडीचं धरण हे 76.43 इतकं होतं आणि आज तेच धरण जवळपास 76.93% इतकं भरलेलं आहे. त्यामुळे जायकवाडी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक कमी झाल्यामुळे आता धरणाची टक्केवारी वाढताना देखील विलंब होत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. जायकवाडी धरणाविषयीची अशीच नवनवीन माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.